नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण आलेलो आहोत सातारामधील मसूर निगडी या ठिकाणी. तर या ठिकाणी असणारं प्राचीन असं हनुमानाचं मंदिराचं दर्शन आपण घेण्यासाठी जात आहोत. तर देवठाणमधले जे काही मंदिर आहेत त्यापैकी हे हनुमानाचं मंदिर. तर देवस्थ देवनाम व आलय इति देवालय, म्हणजेच देवाचं निवासस्थान म्हणजेच हेच देवालय. तर देवालय आणि मंदिरे या वास्तूच्या नावावरूनच आपल्याला सर्व गोष्टी आपल्या लक्षात येतात. तर हे जे आहे हनुमान मंदिर खूप प्राचीन आणि खूप जुनं असं ऐतिहासिक मंदिर आपण पाहत आहोत. तर आपलं शक्तीचं प्रेरणास्थान, बलस्थान, देहस्थान म्हणजेच आपले हनुमान. आणि आपण पाहत आहात की किती सुंदर आणि अप्रतिम अशी मूर्ती आहे. चारी बाजूचं जे बांधकाम आहे संपूर्ण दगडामधील आहे आणि मंदिरावर वरच्या बाजूला म्हणजे हनुमानाच्या मंदिराच्या वरच्या बाजूला आपल्याला नागदेवता, त्याच पद्धतीने पायाखाली राक्षस आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला हे दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर आणि अप्रतिम असं वातावरण आहे. तर सातारा बसला जो औंधचा जो पट्टा आहे या परिसरामध्येच हे काही अशी प्राचीन मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जसं राजाचे कोरले पाहिलं आपण, अशाच पद्धतीने ह्या गावामध्ये सुद्धा ऐतिहासिक विहीर आहे. त्याच पद्धतीने हनुमानाचं मंदिर आणि एक छोटासा म्हणजे भुईकोट किल्लासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तर हे पहा, मंदिराच्या कळस आणि डौलाने फडकत असणारा आपला भगवा ध्वज. तर मंदिराची रचनासुद्धा म्हणजे खूप जबरदस्त अशी आपल्याला पाहायला मिळते. तर म्हणजे मंदिर हे एक सामाजिक संस्था आहे आणि तिथे अनेक प्रकारचे लोक येत असतात, भेटत असतात, चर्चा करत असतात. तर प्राचीन काळापासून मंदिराचा उपयोग हा केवळ देवाचे निवासस्थान या स्वरूपात न करता एक सामाजिक संदर्भ म्हणून केला जायचा. तेथे होणारे उत्सव, समारंभ, जत्रा, यात्रा या उद्देश याचा उद्देश म्हणजे सर्वजण एकत्र यावे यासाठी या पाठीमागचा हा उद्देश होता. हां मित्रा, तुझं नाव काय?
ते दोन महिने दिले त्याच्यात केले.
हे अथर्व आणि अथर्व काशीद आणि सोबत आहे आमचे श्रेयस.
काशीद पूर्ण नाव सांग.
श्रेयसनं आम्हाला ऐतिहासिक मंदिर त्याच पद्धतीने तळ आपल्याला दाखवलं, त्याबद्दल मनापासून त्यांचा आभार आणि ऋणी आहे. जय शिवराय.